या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा गावातील गुराळ घरात पेटवण्यात येणाऱ्या कुशन्समुळे निर्माण होणाऱ्या प्रचंड प्रदूषणामुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. दिवसेंदिवस गावात रुग्णांची संख्या वाढत चालली असून काहींना तर कॅन्सरसारखे घातक आजार झाले आहेत. त्याच्या निषेधार्थ आज अर्जुनवाडा ग्रामस्थांनी कोल्हापूर गारगोटी राज्य महामार्गावर अर्जुनवाडा बस स्टॉप येथे ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केलं. मागण्यांचे निवेदन राधानगरी तालुक्याचे प्रभारी तहसीलदार सतीश ढेंगे यांना देण्यात आलं. 8 दिवसापूर्वी याबाबत गावात एक गावसभा आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत गाव बंद ठेवून रस्ता रोको करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. गेल्या 1.5 वर्षापासून गावात गुराळ घरासाठी कुशन पेटवली जात आहेत. त्यामुळे गावात धुराचे लोट, दुर्गंधी आणि हवेत रासायनिक घटकाचे प्रमाण वाढले आहे. या धुरामुळे श्वसनाचा त्रास, त्वचारोग आणि डोळ्याचे आजार वाढले असल्याचं ग्रामस्थांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. या गुराळ घरामुळे गावातील ओढे, नाले, विहिरीचं पाणी दूषित झालं आहे. परिणामी या प्रदूषणामुळे गावात आजारी पडणाऱ्या रुग्णांची संख्या वाढत चालली आहे. याबाबत अनेकदा सर्व अधिकाऱ्यांना निवेदनं देऊन सुद्धा त्यांनी या प्रकरणाकडे कानाडोळा केला असल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला होता. आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास अर्जुनवाडा बस स्टॉपवर ग्रामस्थांनी रस्ता रोको आंदोलन केलं. त्यामुळं काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडून येऊ नये याकरता राधानगरी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. येत्या 15 दिवसात या प्रकरणाचा निपटारा केला जाईल अशी माहिती राधानगरीचे प्रभारी तहसीलदार सतीश ढेंगे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. यावेळी अर्जुनवाडा गावचे नूतन उपसरपंच पैलवान नामदेव चौगले, प्रदूषण महामंडळाचे अधिकारी रोहितदास मातकर, राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे, उपनिरीक्षक आकाश भोसले, शिवसेनेचे नेते अरविंद पाटील, चंद्रेगावचे सरपंच प्रभाकर पाटील, अजित पाटील, नेताजी वाघरे, दिनेश माने, बाबूराव तिकोटे, बाळासो पाटील, वाकोजी चौगले, विश्वनाथ पाटील, संदीप पाटील, राजेंद्र यादव आदीसह ग्रामस्थ महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. राधानगरीहून नेक्स्ट मराठीसाठी विजय बकरे.